भाऊ ऐका ना, दुसऱ्या नंबरवरनं कॉल करता का?
हॅलो, एकदा या नंबरवरतून बोलून बघा, जर कट झाला तर मी परत दुसऱ्या नंबरवरतून कॉल करेन.
ठीक आहे ठीक आहे, बोला. तुम्ही काय म्हणत होते की तुमचे पूर्वज होते कांबळे म्हणून, आणि आता
हो, sidnak mahar का sidnak mahar हे आमचे पूर्वजच झाले कांबळे लोकांचे.
कांबळे लोकांचे असं नका म्हणू, असं म्हणू नका.
असा असा मग कसं म्हणू मग कसं म्हणू?
ऍक्च्युली त्यांचं नाव काय होतं?
हा,
त्यांचं नाव काय होतं?
ते काय आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगा ना आता.
हा, मग तुम्हाला माहिती नाही म्हणल्यावर तुम्ही इतिहास सांगताय आणि मला तुम्हाला काहीच माहिती.
तुम्ही इतिहास इतिहास लिहिताय, वाचताय इतिहास,
हा, मग तुम्हाला काहीच जर माहिती नसेल तर मग बोलून काय फायदा आहे तुमच्यासोबत?
फाय- बोलून फायदा नाही. बोला ना तुम्ही, मला समजावून सांगा ना. जर इतिहास खोटा असेल आमचा, नाही नाही
काय सम मी पुस्तक लिहिले ना. अहो मग पुस्तक लिहिले, पुस्तक वाचा ना.
नाही, आम्हाला तुमच्या तोंडातून ऐकायचं,
समजून सांग, तोंडातून तुम्हाला लिहून देतोय ना, तोंडी काय करतो, लिहून दिलंय तुम्हाला, पुस्तक घ्या ना, वाचा.
तुमच्या तोंडातून ऐकायचंय.
हो मग एक काम करा, युट्यूबला चॅनल माझं, युट्यूबला बघा, तिथनं पण तोंडातूनच बोललोय मी, तिथे जर लिहून नाही दिलं.
बरं ठीक आहे. मी असं पण ऐकलंय की हा तुमचा जमिनीचा विषय, तुम्ही जमिनीच्या वादावरतून वाद करताय तिथे त्या
तो कोर्टात विषय, तो कोर्टात विषय, तो कोर्टात विषय.
जमिनीचा. ठीक आहे. हा कार्यक्रम आपला अठराशे अठराचा जो भीमा- कोरेगाव भीमामध्ये आमचा होतो,
हा, अठराशे अठरा मध्ये काय?
आम्ही येतो. अठराशे अठरा अठराशे अठरा मध्ये जी लढाई झाली त्याच्या निमित्ताने म्हणजे त्याला आम्ही वंदन वंदना देण्यासाठी येतो.
हा, ती लढाई का झाली माहितीये? ती लढाई का झाली माहितीये का?
काय काय? हो, आम्हाला का झाली जेव्हा इंग्रज इंग्रज आणि मराठा म्हणजे पेशवे, हा मराठा नाही,
का झाली? हा हा, आणि आता मराठा म्हणले, आता पेशवे म्हणताय. एक सांगा काय, एक ठरवा.
हा ठीक आहे, ते चुकून चुकून मराठा आला, पेशवे, पेशवे म्हणायचे मला.
हा, पेशवे म्हणजे कोण?
पेशवे म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मण
हा, ब्राह्मण म्हणजे कोण? पेशवे.
ब्राह्मण म्हणजे पेशवे, ब्राह्मण आणि पेशवे, पेशवा आणि ब्राह्मण हे सगळे
हा, हे चुकीचं आहे. हा ठीक आहे, बोला. हा,
चुकीचं म्हणजे सांगू.
छत्रपतींनी पेशवा ही पदवी निवडली होती, हे माहिती का तुम्हाला?
छत्रपतींचा राज्याभिषेक पण पेशव्यांच्या ब्राह्मणानेच नाकारला, हे सुद्धा माहिती असेल.
अहो पेशवा ही छत्रपतींच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळामधली एक पदवी आहे, हे माहिती आहे का?
हो माहिती आहे ना सर.
हा, मग पेशवे म्हणजे ब्राह्मण असं म्हणू नका. हा बोला पुढं.
याच पेशव्यांना संभाजी महाराजांनी हत्तीच्या खाली पण दिलेलं आहे, हत्तीच्या पायाखाली.
हा हा, त्याच्यामध्ये फक्त पेशवे नव्हते हो. तुम्ही पेशवे नका म्हणू, पेशवे ही छत्रपती मराठ्यांची एक पदवी आहे, पेशवे नका म्हणू. तुम्ही कास्टचं नाव घ्या, मग पेशवे नका म्हणू.
हा ब्राह्मण,
हा हा, ब्राह्मण म्हणा.
बरं,
हा, पेशवे नका म्हणू. हा, कारण की तुम्हाला जर तुम्ही पेशव्यांचा पहिला अभ्यास करा काय ते.
ब्राह्मण
ओके, हा बोला पुढं.
ठीक आहे. पेशव्यांनी तसं आमच्या खूप अत्याचार केलाय, त्याचे अभ्यास करायचे.
हा, पेशव्यांनी काय अत्याचार केलाय?
आमच्या गांधीला झाडू लावलेले पेशव्यांनी सर.
हा, पेशवे कोणत्या पेशव्यांनी? नाव सांगा एका पेशव्यांचं.
पुण्याचे पेशवे होते काय तर बाजीराव, हो, बाजीराव पेशवे, दुसरा बाजीराव, दुसरा बाजीराव, हा त्याच्याच सोबत युद्ध झालं bhima कोरेगाव भीमामध्ये.
अहो पेशवेंचं नाव सांगा म्हणजे. हा, दुसरा बाजीराव. अजून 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 हा, कोरेगाव मध्ये कोण लढलं त्याच्यामध्ये?
काय बोलताय?
त्याच्यामध्ये कोण लढलं बाजीराव पेशव्याच्या बाजूने?
ते बाजीराव पेशव्याच्या बाजून तिसरा बाजीराव होता.
बाजीराव पेशव्याच्या बाजूने तिसरा बाजीराव.
तिसरा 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 पेशवा बाजीरावचं नाव आहे.
हा, तिसरा पेशवा. ओके. हा, तिसरा पेशव्यांचा जन्म कधी झाला?
तेवढा काय आम्हाला इतिहास नाही माहिती पेशव्यांचा.
हा, मग तिसरा पेशवा कधी आला माहिती तुम्हाला? तिसरा पेशवा हे तुमच्याकडनं आज पहिल्यांदा इतिहासात ऐकतोय मी.
कधी
बाजी पेशवे दोनच आहेत हे माहिती आहे का तुम्हाला?
कधी आला?
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या ना तुम्ही आता कोरेगाव भीमाचीच लढाई सांगतोय मी.
कोरेगाव भीमा
तुम्ही तिसरा बाजीराव कुठून आणला हे सांगा आधी.
इतिहासात वाचलं होतं, पुस्तकात वाचलं होतं का?
कुठल्या कुठल्या इतिहासात, कुठल्या पुस्तकात,
भीमा कोरेगाव म्हणून एक पुस्तक होतं, जेव्हा पुण्याला भीमा कोरेगाव म्हणून एक पुस्तक आहे, छोटंसं प्रकाशन.
कुठलं कुठलं? हो तुम्ही हा, मग तुम्ही कुठले पण पुस्तक काय वाचता, ज्या पुस्तकामध्ये तिसरा बाजीराव सांगितलं जातो ते पुस्तक तुम्ही कसं काय मान्य करू शकता? तिसरा बाजीराव आहे का?
नाही नाही सर, मी तुम्हाला जे वाचलं
आहे का तिसरा बाजीराव आहे का?
नाही ते एवढं माहित नाही.
हा, मग अहो मग तुम्हाला काय लढाई माहिती आहे? हा बरं, कोरे हा मग तेच विचार, तुम्हाला काहीच माहिती नाही म्हणून तुमच्यासाठीच पुस्तक काढलंय मी.
तुम्ही सांगा ना मग, माहिती करून द्या ना.
हो मग त्यासाठीच पुस्तक काढलंय. पुस्तक वाचा ना,
पुस्तक कुठे भेट कुठे भेटेल वाचायला?
ऑनलाईन मिळून जाईल. अजून काय सांगता तुम्ही, सांगा लढाईबद्दल. अजून काय झालं पुढं?
तुम्ही सांगा, ही लढाई कशावरून खोटी आहे कोरेगाव भीमाची?
मग त्यासाठीच पुस्तक लिहिले दादा मी.
तुमच्या तोंडातून एक दोन शब्द जर सांगा ना, पुस्तकामधली ओळ जरी आमच्या आम्हाला सत्य कळेल ते
अहो मग प्रत्येक पुस्तकामध्ये सगळं लिहिलंय मी.
ठीक आहे. ही लढाई जर खोटी असती तर मग
खोटी म्हणजे काय? खोटी म्हणजे काय?
तुम्ही बोलताय की ही लढाई झालीच नाही,
मी कधी म्हणलं असं लढाई झालीच नाही म्हणून?
पळून गेले बोलताय तुम्ही.
कोण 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 पळून गेले?
आणि आम्ही आता ऐकलंय की इंग्रज शेवटपर्यंत इंग्रज इंग्रज
हा, कुठं
पळून गेले आणि मराठा
इंग्रज पळून गेले? मी असं कुठं शब्द वापरलाय सांगता मला?
तुमच्या पोस्टमध्ये लिहिलंय बरोबर, चुकीचं लिहिलंय ना.
काय लिहिलंय ते बघा की, नीट वाच, नीट वाचून सांगा ना मला काय लिहिलंय.
एक मिनिट एक मिनिट, फोन घेतो दुसऱ्याचा. हे बस चढा, एक मिनिट फोन दे दे ना एक मिनिट, कॉल नाही लावत नाही तरी नाही प्रोफाईल खोलतो त्याने ते.
हा
हॅलो,
हम्म, बोला काय लिहिलंय?
इंग्रज इंग्रज अठराशे अठरा कोरेगाव लढाईचा निकाल काय? चुकीचा इतिहास, इंग्रज जिंकले मराठा हरले.
बरोबर. हम्म,
इंग्रजांनी सत्य इतिहास, आता तुमच्याकडून जा सत्य इतिहास.
हो हो,
इंग्रजांनी स्वतःचा बचाव केला आणि माघारी निघून गेले, वर मराठा जेजुरीच्या दिशेने पुढे साताऱ्याला गेले.
बर, हे त्याच्यामध्ये पळून गेले असं कुठं लिहिलंय मी?
नाही ना, सॉरी, पळून गेले मला वाटलं.
अहो मग शब्द बघा ना, शब्द तसे वापरा ना.
बचाव केला, ठीक आहे ना, इंग्रजांनी स्वतःचा बचाव केला,
हा, केलंच आहे ना.
मग पळून हरलं कोण याच्यात आणि जिंकलं कोण?
पण अहो ही लढाईच निर्णायक होती हे तरी माहितीये का तुम्हाला?
काय काय काय
<laughs> त्याच्यात काय लिहिलंय मी?
ही लढाई
अनिर्णायक होती, त्याच्यात काय लिहिलंय मी?
कोरेगाव भीमाईच्या लढ याच्यात लिहिलंच नाही निर्णायक होती म्हणून.
अहो मी काय लिहिलंय?
कुठे इथे ना चुकीचे इंग्रज जिंकले मराठा हरले.
हा, त्याच्यात काय? हम्म, हे चुकीचं आहे.
सत्य स्वतः
आणि सत्य काय?
माघारी निघून गेले व मराठे जेजुरीच्या दिशेने पुढे साताऱ्याला गेले.
हा बरं, याच्यात मी लिहिलंय का कोण जिंकलं कोण नाही?
तुम्ही चुकीचा इतिहास दाखवतायत की इंग्रज मराठा हरले, सत्य चुकीचा आहे, इंग्रज जिंकले.
अहो हा, मग तो चुकीचाच आहे ना, मग तो चुकीचाच आहे ना. हा, हे चुकीचंच आहे ना. मग मी लिहिले म्हणल्यावर तुम्हाला जे दिसते ते तेच असणार ना.
ठीक आहे. कोरेगाव भीमाचे जी हे टाकले, ती स्तंभ बांधलेला आहे तिथं, बरोबर, त्याची नावं वाचलेत का तुम्ही स्तंभावरची?
हा, अहो म्हणून तर मी तुम्हाला पहिला प्रश्न तेच वाचला, तुमचे कोणते पूर्वज होते त्यांचं नाव सांगा.
नाही, तुम्ही वाच ते तुम्ही वाचलंच असेल ना?
अहो अख्खी लिस्ट आहे माझ्याकडे, सगळी नाव माहिती आहेत मला, ते मी सगळं पुस्तकात लिहिले, त्यासाठी तुम्ही ते वाचा.
हा, मग त्याच्यामध्ये स्तंभ नाही वाचला ना अजून.
तुम्ही स्तंभ वाचलाय का?
स्तंभ तर राहिलाय.
हा, मग काय राव, मग चुकीचं आहे भावा, हे स्तंभ वाच ना आधी.
स्तंभ वाचू ना आता. एक स्तंभ आहे, फोटो आहे स्तंभाचा.
कधी वाचतो आता तू तर म्हणतोय दरवेळेस, आता तू तर म्हणतोय दरवेळेस येतो म्हणून, मगाशी म्हणला.
हो, दरवेळेस एवढ्या एवढ्या गर्दीमुळे आम्हाला स्तंभाच्या शेजारी जाय जवळ जायलाच भेटत नाही सर.
अरे मग फक्त ऐक की, सगळीकडे फोटो आहे स्तंभाचे, स्तंभाचे लेख इतके मोठे मोठे, तू पुस्तक एवढे पुस्तक वाचले, कुठल्याच पुस्तकात स्तंभाचा लेख काय नाही लिहिला का?
म्हणजे कुठे फोटो फोटो नीट तो नाहीये तिथे, नीट फोटो नाहीये.
ऐका की तुम्ही आतापर्यंत जी पुस्तकं वाचली ना, ज्यांच्यामध्ये सांगितलं सिद्धनाक होते, त्याच्यामध्ये स्तंभाचा उल्लेख नाही केला का? स्तंभ मग मग स्तंभाचे हा मग स्तंभावरच्या पाटींचा स्तंभावरच्या पाटींचा उल्लेख नाहीये का त्याच्यावरती?
भरपूर ठिकाणी स्तंभाचा उल्लेख भरपूर ठिकाणी त्याच्यात मला त्याच्यात भरपूर केलंय, आता एवढं आठवत नाही मला. अठराशे दोन हजार अठराला, ऐका, दोन हजार अठराला ते पुस्तक माझ्या हातामध्ये आलेलं, तेव्हा ते वाचलेलं आहे मी दोन हजार अठराला.
हो मग ओके, त्याच्या हा त्याच्या आधी वाचलं नाही.
हा, दोन हजार अठरा काय काय ते पुस्तक नाही, त्या दोन हजार अठराला पुस्तक आम्ही आम्हाला जेव्हा माहिती पडलं ना असं असं स्तंभ आहे,
हा ओके, तुम्हाला दोन हजार अठराला समजलं स्तंभ आहे.
तेव्हा त्याच्या अगोदरपासून समजलं, पण मी फर्स्ट टाइम दोन हजार अठरा मध्ये इथे गेलो भीमा कोरेगावला.
हा हा कोरेगाव भीमाला. ओके, आणि म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर ना म्हणजे आज दोन हजार बावीस म्हणजे तुम्ही चार वर्ष स्तंभ वाचला नाही.
नाही नाही नाही, हो, चार वर्ष मी तिथे, एक दोन हजार अठराला गेलो, दोन हजार एकोणीसला गेलो, दोन हजार एकोणीसला गेलो, त्याच्यानंतर गेलो नाही.
हा म्हणजे तुम्ही स्तंभ वाचला नाही ना चार वर्ष, याचा अर्थ हाच होतो ना.
नाही नाही, स्तंभ हो स्तंभ नाही वाचला अजून तिथला.
बर, तुम्ही चार वर्ष स्तंभ वाचूशी का नाही वाटलं तुम्हाला?
तर गर्दी एवढी असते तिथे स्तंभा शेजारी जायला पण जाऊ देत नाही.
ऐका की स्तंभाचे एक जानेवारीचा कार्यक्रम सोडून त्याच्या व्यतिरिक्त तीनशे चौसष्ट दिवस असतात, बरोबर ना?
हो, त्याच्या व्यतिरिक्त मी अजूनपर्यंत तिथे गेलो नाही. मी मी हो, मी गेलोच नाही त्याच्या व्यतिरिक्त.
मग तीनशे चौसष्ट इंटू चार वेळा एवढ्या दिवसात तुम्ही एकदा पण स्तंभ वाचला नाही का? कधी सोशल मीडियावरती म्हणा किंवा कुठल्या पुस्तकांमध्ये म्हणा, कुठेच वाचला नाही का?
नाही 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 वाचला.
मग काय, मग ते तुमची चूक आहे ना दादा. मग तुम्हाला इतिहासच माहिती नाही, मग तुम्ही सिद्धनाकांचं नाव कसं काय घेऊ शकता?
बरं ठीक आहे ना,
स्तंभावरती आहे का सिद्धनाकांचं नाव?
भरपूर नाही, स्तंभावरती त्यांचं नाव नाही,
हा, का बरं का नाहीये नाव?
कारण की ते लढाईत शहीद नव्हते झाले ना.
शहीद नव्हते झाले. तुम्हाला असं कोण म्हणलं लढाईतले शहीदांचंच फक्त स्तंभावरती नाव आहे?
हो.
असं त्या पुस्तकामध्ये लिहिलं. दोन हजार अठराला तुम्हाला सांगितलं ना, पुस्तक वाचलं मी त्या पुस्तकामध्ये.
हा मग हा मग त्या पुस्तकात लिहिले. ओके, बर. खंडोजी माळवतकर माहिती तुम्हाला?
कोण?
खंडोजी माळवतकर शिलेदार नाही माहिती.
नाही नाही नाही.
ठीक आहे. त्यांचं स्तंभावरती नाव आहे, ते जखमी झाले होते. ओके, ते जखमी झाले होते, त्यांचं स्तंभावरती नाव आहे.
हा
हा ओके.
हा बरोबर.
तुम्हाला बापू शिंदा माहिती? बापू शिंदा नाही माहिती, त्यांचं पण स्तंभावरती नाव आहे.
नाही.
कोंडे माहिती?
हा नाही.
कोंडे, त्यांचं पण स्तंभावरती नाव. चव्हाण माहिती? चव्हाण, ओके, त्यांचं पण स्तंभ.
नाही.
गवळी माहिती? गवळी
ढोळी.
गवळी गवळी त्यांचं पण स्तंभावरती नाव आहे.
नाही नाही.
खान माहिती?
हा नाही.
कॅप्टन स्टॉन्टन माहिती?
काय काय?
कॅप्टन स्टॉन्टन कोण आहेत ते?
हो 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 हो. लढाईचे नेतृत्व करत होते इंग्रजांच्या.
हा हा. आणि सिद्धनाथ काय करत होते मग लढाईत?
कोण?
सिद्धनाथ काय करत होते लढाईमध्ये?
मराठा आपला इंग्रजांकडून लढाई करत होते.
हा, मग त्यांचं नाव कुठं आहे का स्तंभावरती?
ते
का नाहीये?
कारण की ते शहीद झाले म्हणून.
हा, मग कॅप्टन स्टॉन्टन शहीद झाला का?
नाही,
मग त्याचं नाव काय आहे स्तंभावरती?
नेतृत्व त्यांनी केलं होतं ना लढाईचं.
मग खंडोजी माळवतकर कोण आहेत? त्यांचं नाव काय आहे स्तंभावरती?
ते खंडोजी माळूंचं नाही माहिती मला.
हा, मग त्यांचं नाव, ते पण शहीद नव्हते झाले, ते पण जखमी झाले होते. हा, मग स्तंभावरती जी नावं आहेत ना ते फक्त शहीदांची मृत्युमुखींची नसून ती जखमी सैनिकांची त्यांची नावं आहेत स्तंभावरती, आणि जे मृत्युमुखी पण पडले त्यांची पण नावं आहेत स्तंभावरती.
बरं,
पर
म्हणजे जे तुम्ही कोण खंडोजी कोण बोलले तुम्ही?
खंडोजी शिलेदार माळवतकर,
खंडोजी शिवे कोण शिलेदार? ते कोणाकडून?
शिलेदार खंडोजी माळवतकर हे माहिती आहेत का तुम्हाला?
नाही नाही, आता तुमच्याकडून ऐक मध्ये पण बघितलं.
हा हा मग हा ते स्तंभ म्हणून म्हणलं तुम्ही एकदा स्तंभ वाचा, तुम्हाला सगळं समजेल.
बरं बरं, माझं एक एक मिनिट माझं ऐका ना.
हा बोला.
हे तुमचे खंडोजी महाराज आहेत बरोबर?
खंडोजी महाराज नाही हो, माळवतकर.
एक हा माळवतकर, खंडोजी माळवत हे कोणाकडून लढले होते?
हा हा इंग्रजांकडून.
कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे ती लढाई का झाली होती?
तेच विचारतोय, का झाली होती लढाई?
हा, मग ती चकमक झाली होती, ती लढाई नव्हती, ती चकमक होती. ओके.
चकमक की ते त्यांनी खंड
हा, मग त्यासाठीच तुम्ही पुस्तक वाचा, त्यासाठीच तुम्ही पुस्तक वाचा. तुम्हाला जर तुम्हाला थोडं जरी माहिती असतं ना, तुमच्याशी बोलून जरा फायदेशीर ठरलं असतं मला, पण तुम्ही स्तंभच वाचला नाही.
हा नाही नाही, खंडो ऐका तर, चकमक झाली बरोबर.
हा हा.
खंडोजी शिलेदार मग महाराष्ट्रातल्याच सैनिकांकडून लढला पाहिजे होता, आपल्या भारतातल्या. मग इंग्रजांकडून का लढले?
आता तुम्ही जे सिद्ध होते ते इंग्रजांकडून का लढले म्हणता?
इंग्रजांकडून लढले कारण की तेव्हा आमची अवस्था एकदम हे होती, बेकार होती.
मग हेच तर तुम्हाला माहिती नाही, हेच तर मग म्हणून तुम्ही पुस्तक वाचा ना. मग तुम्ही पुस्तक वाचा, तुम्ही जे बोलताय ना तुम्ही जे बोलताय ना त्याला कुठलाच डॉक्युमेंट ऑथेंटिक डॉक्युमेंट नाहीये, त्यामुळे तुम्ही पुस्तक वाचा, तुम्हाला सगळं समजून जाईल.
म्हणजे जे आता जे हा हा
आणि पुस्तकाच्या आधी तुम्ही स्तंभ वाचा, ओके.
हा हा.
आणि तुम्ही जे मागाशी म्हणले पेशवे पेशवे पेशवे, तर स्तंभावरती काय लिहिलंय ते पण वाचा, कोणाविरुद्ध लढाई झाली हे पण वाचा.
काय? पेशवे. बरं ठीक आहे. हा इतिहास खोटा आहे तर यांचा मग आमच्या पेशव्यांविरुद्ध काहीच नाही लढाई यांची, बरोबर?
अहो पेशवे म्हणजे पेशवे विरुद्ध लढाई कोण केली?
इंग्रजांची
पेशवे म्हणजे एकमेव पदवी आहे ही.
इंग्रजांनी. हो मग
पेशव्यांच्या अंडर जे होते ना ते कोण होते लढायला?
इतिहासात आता इतिहासात जे मी पुस्तक पेशव्यां दोन हजार
पेशव्यांच्या अंडर जे लढायला होते ते कोण होते? मग पुस्तक जर आप हा बोला, पेशव्यांच्या बाजूने लढायला कोण होते?
नाही, ते नाही माहिती, पण पेशवे सर्व पेशवे होते.
हा मग मग पेशवे कोण कोण
पेशवे होते.
पेशवे होते? पेशवे म्हणजे कोण?
पेशवे म्हणजे बाजीराव पुण्याचे.
बाजीराव. पुण्याचे बाजीराव कोरेगावची लढाईत लढले का?
हा हो. नाही ते नाही लढले.
लढले.
नाही नाही बाजीराव नाही लढले.
हा मग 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 पेशव्यांविरुद्ध लढाई कशी काय झाली ती?
बाजीराव पण त्याच्यात पेशवे बाजीरावचे
पेशव्यांचे पेश बाजीरावचे सैनिकांविरुद्ध म्हणायचं का मग तुम्हाला?
ते सैनिकांविरुद्ध, मग बाजीरावचे सैनिक पण पेशवेच झाले ना सर.
अहो बाजीरावचे पे सैनिक पेशवे कसे काय होतील? बर, छत्रपतींचे मावळे छत्रपती झाले का?
ते काय होतील मग लढाई करतात. नाही,
छत्रपतींचे मावळे छत्रपती झाले का?
छत्रपतीच्या स्वराज्यातले त्याला मावळे झाले ते.
मग ते काय मावळे झाले ना, ते त्यांना छत्रपती म्हणू शकतो का आपण मावळ्यांना?
हा मग ते पेशवे नाही,
मग पेशव्यांच्या सैनिकांना पेशवे कसे म्हणू शकतो?
मग पेशव्यांकडून जे लढले ते कोण होते?
मग ते सैनिक झाले ना पेशव्यांचे.
बरं ठीक आहे, तुम्हाला एवढा इतिहास माहिती आहे तर आमच्यावर अत्याचार कोणी केला महार लोकांवर?
<laughs> अहो ऐका की जर तुम्हाला बेसिक गोष्ट माहिती नसेल दादा, तुम्ही कसं काय फोन करता राव?
हा
तुम्ही ऍटलिस्ट स्तंभ तरी वाचा ना.
तुमचा स्तंभ ठीक आहे, मला फोटो पाठव ना स्तंभाचा, आता वाचतो.
आता मी फोटो पाठवल्यावर परत तुम्ही म्हणा स्तंभ मी बोललेला काय?
परत अभ्यास करून परत नाही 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 परत
स्तंभाचे फोटो तुम्ही ज्या पुस्तक वाचले ना, तुम्ही जी जी पुस्तकं वाचले ना त्या पुस्तकांवरती स्तंभाचे फोटो असतील ते वाचा.
बरं ठीक, मी परत एकदा नीट अभ्यास करतो आणि परत एकदा नीट तुम्हाला कॉल
पूर्ण इन डिटेल अभ्यास करा आणि मग मला फोन करा. ओके, thank you.
परत तुम्हाला कॉल करतो. okay.
Jai Shivray.